आपण बघितला, अनेक ठिकाणी नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला होता. नदीकाठची जी गावं आहेत, शेत आहेत, त्यामध्ये पाणी देखील शिरलं होतं. आता पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं दिसतंय. पुढची बातमी बघूया. चाळीसगावमध्ये तितूर डोंगरी नदीचं जे उगमस्थान आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा पावसानं दमदार हजेरी लावली आणि त्यामुळं तितूर नदीला मोठा पूर आलाय. शहरातल्या दोन पुलांवरनं पाणी वाहत असल्यानं इथली वाहतूक आता पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. जुन्या गावातनं नव्या गावाकडे येण्यासाठी शहरातल्या नागरिकांना 8 किलोमीटरचा फेरा होतो आहे आणि मगच त्यांना शहरात येणं शक्य होत आहे. नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची देखील शक्यता व्यक्त होतीये. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे. नदीकाठांवर घरं असलेल्या लोकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या महिन्याभरातच तिसऱ्यांदा नदीला मोठा पूर आल्यानं अनेक व्यावसायिक अडचणीत सापडलेत. दुकानात नवा माल भरावा का नाही असा प्रश्नही त्यांना सतावू लागलाय. 8 दिवसात 2 वेळेला शहरातली जी ॲक्सिस बँक आहे या बँकेच्या तळमजल्यामध्ये पाणी शिरल्यानं बँकेचं मोठं नुकसान झालंय. पुन्हा जर पाणी भरलं तर इथल्या अडचणी आणखी वाढू शकतात. सोबतच शिवाजी घाटावरच्या व्यावसायिकांनी आपल्या मालाची आवराआवर केल्यानं त्यांना कमी प्रमाणात नुकसानाला सामोरं जावं लागलं. मात्र पुराचं पाणी जर येत्या काळात आणखी वाढलं तर या व्यावसायिकांचं, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. इम्तियाज अहमद आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. इम्तियाज, या महिन्यामध्ये तिसऱ्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावर तितूर नदीला पूर आल्याची स्थिती आहे. आत्ताची नेमकी काय सध्याची परिस्थिती?
तर जळगाव जिल्ह्यामध्ये गेले 2-3 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. या पावसाचा फटका चाळीसगाव तितूर नदीला मोठा पूर आल्याने दोघीकडचे जे पूल आहे ते पुलावरनं पाणी वाहत आहे.
हां
या वाहतुकीमुळे वाहतुकाला मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. लोकांना 8 किलोमीटरचा फेऱ्या करून गावामध्ये यावा लागत आहे.
हां
तसेच या नदीला आणखी पूर येण्याची शक्यता प्रशासनतर्फे वर्तवलेली आहे. आणि तसेच या जे तितूर नदीचे काठे किनारे जे लोक राहत आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे की कोणीही आपण नदी काठी किनारे जाऊ नये, कारण अजून पाऊस वाढण्याची शक्यता आहे आणि नदीला पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हां बिलकुल.
तसेच या गेले 2 महिन्यामध्ये 8 ते 15 दिवसामध्ये या तितूर नदीला तिसऱ्यांदा पूर आलेला आहे.
हां हां
या चाळीसगाव लोकांना या तितूर नदीचा मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. तसेच व्यवसाय असेल, दुकानदार असेल, यांनाही सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. दुकानदार आता काही दिवसापूर्वी मोठा पूर आला होता, दुकानामध्ये पाणी शिरला होता, तर त्या दुकानदाराला आता मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही नवीन सामान व कपडे असेल, किराणा असेल हे भरावा की नाही भरावा, कारण गेले 8-10 दिवसानंतर ह्या तितूर नदीला मोठ्या प्रमाणात पूर येत असतो.
बिलकुल.
अजिंक्य सर.
इम्तियाज, आता परिस्थिती हळूहळू सावरतीये का? पाणी हळूहळू ओसरतंय का? कारण सध्या तरी पाऊस नाही अशी स्थिती आहे. येत्या काळात कदाचित पाऊस आणखी पडू शकतो, मात्र सध्या नेमकी काय स्थिती आहे?
सर, जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे आणि काही तालुक्यामध्ये जसं चाळीसगाव आहे, चोपडा असेल, रावेर असेल, जामनेर असेल.
हां
आता सध्या आता माहीत पडलं आहे की रावेरमध्येही सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. तिथे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आहेरगावमध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. काही ढोरं वाहून गेलेले अशी माहिती मिळालेली आहे.
हां
तसेच शासनाने जे हवामान खात्याने वर्तवलेलं आहे की गेले काय 2-3 दिवसामध्ये अजून पावसाची शक्यता नाकारता येत नाही असं शासनाने वर्तवलेलं आहे. तरीही देखील ह्या जे चाळीसगावचे तितूर नदीला जे पूर आलेला आहे हे अजून वाढू शकतोय, कारण वरती जे डोंगर भाग आहे या भागामध्ये पाऊस सुरू आहे सर.
हां हां बिलकुल. इम्तियाज, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. याच संदर्भातले अपडेट.